नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, महाराष्ट्रामधलं राजकारण आणि राजकारणामधले नेते आणि त्या नेत्यांमधले सत्ताधारी नेते यांचं नेमकं काय चाललेलं आहे हे महाराष्ट्राला कळायला मार्ग नाही आहे. महाराष्ट्राच्या विकासाचं काय, इथल्या बेरोजगारीचं काय, इथल्या महागाईचं काय, इथल्या कायदा सुव्यवस्थेचं काय, इथल्या होत असलेल्या हल्ले, दरोडे, खून खराबे, छेडछाडी, बलात्कार आणि याहीपेक्षा वेगळं भ्रष्टाचाराचं काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा नेताच महाराष्ट्रामध्ये कोणी उपलब्ध नाही अशी एकंदरीत परिस्थिती सुरू आहे. या सगळ्या गोष्टी बोलण्याचं कारण नेमकं एकच आहे. जळगावमधून बातमी पाहायला मिळाली, रक्षा khadse Raver मतदारसंघाच्या आणि त्या आता केंद्रीय मंत्री आहेत. दहा वर्ष खासदार राहिल्या, दिल्लीमध्ये नेतृत्व केलं आणि आता त्या तिसऱ्यांदा खासदार होऊन केंद्रीय मंत्री झालेल्या आहेत. त्यांचा एक बाईट मी पाहिला पोलीस ठाण्यासमोरून. त्यांचा बाईट असा होता की माझ्या मुलीसोबत दोन तीन मुली, त्याही अठरा सतराच्या वयाच्या आहेत आणि माझी मुलगीसुद्धा अठरा वर्षाची झालेली आहे, तिच्यासोबत काही तरुणांनी छेड काढली. दोन वेळा छेड काढलेली आहे. याच्याही पेक्षा अगोदर एकदा छेड त्याच मुलांनी काढली होती, पुन्हा एकदा काल त्याच मुलांनी छेड काढली, असं स्वतः रक्षा khadse म्हणजे खासदार आणि मंत्री रक्षा khadse यांनी त्यांच्या तोंडून ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या मुलीसोबत म्हणजे रक्षा khadse यांच्या मुलीसोबत त्यांचा गार्ड होता, सुरक्षा रक्षक होता पोलीस, आणि त्याच्याही कॉलरला पकडून समोरच्या गुन्हेगार पोरांनी त्यांची छेडछाड केली असल्याचं स्वतः रक्षा khadse यांनी पोलीस ठाण्याबाहेर उभा राहून सांगितलं. या सगळ्या गोष्टी सांगण्या इतक्या फार सोप्या नाही आहेत किंवा मग काही साध्या नाही आहेत की आल्या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आणि मुलीची छेड काढली आहे, गार्डसोबत सगळं उज्जत घातलेली आहे, झटापट झालेली आहे, एवढंच सांगितलं आणि बाकी ह्याच्यात काहीच नाही असं तुम्हाला जरी वाटत असलं तरी एक पत्रकार म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून, या भारताचा नागरिक म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्र अत्यंत रसातळाला गेलेला आहे. कायदा सुव्यवस्था या सत्ताधाऱ्यांच्या काळामध्ये अत्यंत बिघडलेली आहे. केंद्रीय मंत्री इथे सामान्य शेतकऱ्याच्या मुलीला कधी काळी वरडोळा करून बघायची हिंमत इथल्या दरिंद्यांमध्ये नव्हती, गुन्हेगारांमध्ये नव्हती. मात्र केंद्रीय मंत्री असलेल्या रक्षा khadse यांच्या मुलीसोबत असणाऱ्या दोन चार मुली आणि त्यांच्याही मुलीची छेडछाड करणारे लोक चक्क इथपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. हे कोणाचं द्योतक आहे? त्याला जबाबदार कोण आहे? रक्षा khadse एवढं म्हणून वाचल्यात की माझी कुठेतरी चूक आहे. फक्त एवढी चूक त्यांची कुठपर्यंत होती की मुलीची सुरक्षा करायला पाहिजे होती, मी काहीतरी करायला पाहिजे होतं, काही या सगळ्या गोष्टी दुर्लक्षित करायला नको होत्या, फक्त मुलीच्या मर्यादितपर्यंत म्हणल्या असतील मला वाटतं. आणि जर सगळ्या मतदारसंघाबद्दल जर ते बोलले असतील तर तरीसुद्धा चांगलं आहे. मात्र तरी प्रश्नचिन्ह उपस्थित होतो की दहा वर्ष तुम्ही नेमकं काय केलंय जिल्ह्यासाठी?
तुम्ही दहा वर्ष खासदार तर होताच, आज केंद्रीय मंत्री आहेत आणि हे सगळं जगजाहीर असताना दोन वेळा तेच तरुण तुमच्या मुलीची छेड काढतात, याचं नेमकं कारण काय आहे? मुलीला कधी विचारलं ह्याला तुम्ही काय ओळखता का, नाही ओळखता का, कशी काय त्यांनी छेड काढलेली आहे, याच्या अगोदर कशी काय काढलेली आहे, मुलीने तुम्हाला सांगितलं होतं का? बरं ठीक आहे, तुमचा तो खाजगीतला विषय आहे, त्यामध्ये आम्हाला काही पडायचंच नाही आहे. मात्र तुमची खाजगी चौकट तेव्हा मोडते तुम्ही एकदा राजकीय पक्षाच्या नेते असता आणि त्याहीपेक्षा संवैधानिक पदावर असता. आता तुम्ही संवैधानिक पदावर आहेत, तुमच्या मुलीच्या सुरक्षेबरोबरच तुमच्या मतदारसंघाची सुरक्षासुद्धा तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ती सुरक्षित ठेवली पाहिजे. मतदारसंघामधले पुरुष सोडून द्या, पण महिलांची तर सुरक्षा करा. तुम्ही एक महिला असताना तिथल्या महिला सुरक्षित राहू शकत नाहीत, याच्यावरून तुमच्या नेतृत्वाची आणि तुमच्या कारकिर्दीची ही सगळी परिस्थिती आणि तिथं सगळं जे काही बोजवारा उडालेला आहे ना, तो तुमच्या या सगळ्या गोष्टीवरून कळून येतो. तुम्ही दहा वर्ष खासदार असताना आणि आज केंद्रीय मंत्री असताना गुन्हेगार चक्क तुमच्या घरापर्यंत पोहोचले, तुमच्या मुलीपर्यंत पोहोचले. काय सोय, कायदा सुव्यवस्था काय करता काय तुम्ही? दहा वर्ष झोपा काढल्यात तुम्ही रक्षा खडसे आणि तिथले आमदार खासदार लोकांनी, लेकरांपर्यंत तिथं दरिंदे येत आहेत, गुन्हेगार येत आहेत, काय केलंय तुम्ही? आणि आज तुम्हाला सुचतंय की यांच्यावर कायदेशीर आणि कठोर कारवाई करायला पाहिजे. कुणाकडे मागणी करताय? तुमच्याच पक्षाचे मुख्यमंत्री, तुमच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत आणि या सगळ्या गोष्टी कोणाकडे मागताय? विरोधी पक्षाकडे? आणि जो तुम्ही ठेवला नाही तो काय, म्हणजे कुठलं उत्तर द्यावा एक पत्रकार म्हणून तुम्हाला आणि कसा सवाल करावा? या सगळ्या गोष्टी अत्यंत चीड आणलेल्या आहेत आणि मनस्ताप आणणाऱ्या आहेत. मंत्र्याच्या लेकरापर्यंत त्या ठिकाणी लोक जातात, गुन्हेगार जातात, हे काय नेमके करत असतात मंत्री लोक? त्या मुलीची शंभर टक्के चूक नसेल असा विश्वास व्यक्त या ठिकाणी करूयात. बाकी तपासामध्ये या सगळ्या गोष्टी बाहेर येतील. या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर रक्षा खडसे पोलीस ठाण्यामध्ये गेल्यात. याच्याही अगोदर म्हणजे आपल्या लेकरापर्यंत आलं की आपण हातपाय हलवायला सुरुवात करायची, म्हणजे इतर लेकरांच्या आयुष्याला, त्यांच्या इज्जतीला काहीच किंमत नाही, हे यावरून सुद्धा सिद्ध होत आहे. म्हणजे इतर वेळी काही मुलींची छेड काढली जाते, त्यांना मारहाण केली जाते, त्यांच्यावर बलात्कार होतो, तेव्हा मात्र रक्षा खडसे कधीच पोलीस ठाण्यामध्ये गेल्या नाहीत. मात्र आपल्या मुलीवर छेडछाडीची वेळ आली, तिच्यावर काही प्रसंग आलाय, तोही सुरक्षा रक्षक असताना आलाय, या सगळ्या गोष्टी पाहून लगेचच यायचं आणि पोलीस ठाण्यामध्ये जायचं. ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे, तुमची मुलगी आहे, खासदाराची आहे, मंत्र्याची आहे, मात्र तुमची मुलगी काय आणि मंत्र्याची मुलगी काय आणि शेतकऱ्याची मुलगी काय, इज्जत, त्यांना लेवल, त्यांची ओळख, स्त्रीत्व, ह्या सगळ्या गोष्टी सेम आहेत, समान आहेत. आणि म्हणून सगळ्यांना हक्काधिकार मिळायला पाहिजेत, सगळ्यांना न्यायसुद्धा मिळायला पाहिजे. मग ती रक्षा खडसेची मुलगी असू द्या किंवा मग तिथल्या शेतकऱ्याची मुलगी असू द्या, या सगळ्या गोष्टी फार पूर्वी जपणं गरजेचं होतं रक्षा खडसे यांनी. आणि त्यांच्या मुलीवर बेतल्यानंतर त्या पोलीस ठाण्यामध्ये जातात आणि कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे असं म्हणतात, पोलिसांचा धाक राहिलेला नाही असंही म्हणतात. याहीपेक्षा वेगळी धक्कादायक गोष्ट अशी आहे की रक्षा खडसेंच्या मुलीसोबत एक पोलीस होता, सुरक्षा रक्षक गार्ड, त्यालाही त्यांनी पकडलं. या सगळ्या गोष्टीमध्ये दोन गोष्टी पुन्हा एकदा महत्त्वाच्या आणि अत्यंत गंभीर लक्षात येत आहेत.
मुलगी रक्षा खडसे यांची आहे हे त्यांना माहीत असावं, नसेल तर ठीक आहे, मात्र कोणाची का असेना तिच्यासोबत एक पोलीसचा गार्ड आहे, मात्र ती नक्कीच कोणाचारी असणार असा विचार त्यांनी का केला नसेल आणि केला असून सुद्धा अशा प्रकारची छेड काढली असेल तर यामध्ये नक्कीच काहीतरी शिजलंय असं म्हणता येऊ शकतं. म्हणजे मला याबद्दल काही म्हणायचं नाही की शिजलंय किंवा काय आहे, या सगळ्या गोष्टी तपासाच्या गोष्टी आहेत, हा तपासाचा भाग आहे, पोलीस सत्यता बाहेर काढतीलच. मात्र एका पोलीस सुरक्षा रक्षकासोबत अशा प्रकारे वागणूक मिळत असेल, त्याचंही कॉलर पकडलं जात असेल आणि त्याच्या उपस्थितीमध्ये एखाद्या मुलीची छेड काढली जात असेल आणि त्याही केंद्रीय मंत्र्याच्या, तर परिस्थिती किती हाताबाहेर गेलेली आहे हे आमच्या लक्षात येतं. म्हणून माझा सरळ सरळ सवाल असा आहे की रक्षा खडसे तुम्ही दहा वर्ष आणि आत्ता एक सात आठ महिने काय झोपा काढल्यात का असा सवाल आहे आणि याचं उत्तर तुम्ही तिथल्या जनतेला द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथं सुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.